मुख्यमंत्रीपदावरून एकनाथ शिंदेंनी बॉम्ब फोडला, भाजप टेन्शनमध्ये. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्याने पुढच्या मुख्यमंत्रीपदावर चर्चा सुरू आहे. भाजपकडून मुख्यमंत्रीपदावर दावा करण्यात येत असताना एकनाथ शिंदे यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली आहे. ज्यांच्या जास्त जागा त्यांचा मुख्यमंत्री, असे शिंदे म्हणाले. परंतु ते निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्रीपदाबाबत काहीही ठरलेले नव्हते, असे त्यांनी स्पष्ट केले. या वक्तव्यामुळे महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदावरून अंतर्गत वादाची चर्चा सुरू झाली आहे. शिंदे यांचे हे विधान एकप्रकारे गुगली टाकल्यासारखे मानले जात आहे. मात्र आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्व महाराष्ट्राच्या जनतेचे लक्ष लागलेले आहे व आलेल्या सरकार मात्र ज्या घोषणा केल्या होत्या त्या घोषणा पूर्ण करणार काय नाही अशाही मात्र चर्चेला आता उधाण आल्याचे चित्र महाराष्ट्रात दिसत आहे.